उत्तर प्रदेशातील कामगारांना नगरला आणून येथे काम मिळवून देणाऱ्या ठेकेदाराचा कामगाराने चाकूने वार करून खून केलाय. कमलेश कुशावाह असे खून झालेल्या ठेकेदाराचे नाव आहे. ही घटना गुरुवारी रात्री 10:30च्या सुमारास तांबटकर मळा येथील त्याच्या घराजवळ घडली. या प्रकरणी मयत कमलेश कुशावाह याची पत्नी मिठाना यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कामगार बिंदाप्रसाद कालिदीन यादव याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल होताच काही तासातच बिंदाप्रसाद रावत याला तोफखाना पोलिसांनी ताब्यात घेत अटक केली आहे. कामाचे आगाऊ दिलेले पैसे परत मागण्यावरून तसेच फोनवर बोलत असताना मोठ्याने बोलण्यास रोखल्याच्या रागातून हा खून झाला. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक JC Mujawar, police उपनिरीक्षक सचिन रणशेवरे, सुनील शिरसाट, प्रदीप बडे, दत्तात्रय जपे, संदीप धामणे, शिरीष तरटे, अतुल कोतकर, सतीश त्रिभुवन यांनी केली आहे.